nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार म्हणून विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांच्या नावाची चर्चा होत असून अद्याप अधिकृत घोषणा झाली नाही, तरीसुद्धा उमेदवारी मिळणार या अपेक्षेने त्यांची तयारी सुरू असल्याचं दिसून येत आहे. बुलडाणा लोकसभेतील निवडणुकीचे चित्र कसे राहील याबाबत विचारणा केली असता बुलडाणा लोकसभेत महायुतीची एकतर्फी लढाई होणार असल्याचे प्रतापराव जाधव यांनी निर्भीड स्वराज्य सोबत बोलताना सांगितले. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून बुलडाणा मतदारसंघ महायुतीत भाजप की शिवसेनेच्या वाट्याला जाणार, उमेदवार कोण राहणार याबाबत चर्चा घडत आहे. परंतु खासदार प्रतापराव जाधव यांनी नेते आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेणे, मेळाव्याचे आयोजन अशा अनेक माध्यमातून मतदारसंघ पिंजून काढण्यास गुंतले आहेत. आपल्यालाच महायुतीची उमेदवारी मिळणार हा त्यांचा आत्मविश्वास कायम दिसून येत आहे. महायुतीची अधिकृत उमेदवाराची अद्याप घोषणा झालेली नाही, तरी सुद्धा महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची चर्चा होत आहे. या पार्श्वभूमीवर खासदार प्रतापराव जाधव यांना विचारणा केली असता या निवडणुकीत कोणालाही खिजगणतीत न धरता बुलडाणा लोकसभेत महायुतीची एकतर्फी लढाई होणार असल्याचे त्यांनी सांगितले. याबाबत अधिक स्पष्ट माहिती देताना ते म्हणाले, सद्यस्थितीत जिल्ह्यातील सात पैकी सहा आमदार महायुतीचे आहेत, तर दोन वेळा लोकसभा निवडणुकीत प्रतिस्पर्धी राहिलेले आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे सुद्धा यावेळी सोबत आहेत. तसेच महायुतीचे घटक पक्ष रयत क्रांती संघटना, पिरिपा, रिपाईन, आठवले गट, मनसे आणि इतर मित्रपक्षांसोबत असल्याने महायुतीचा उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होईल यात शंका नाही, असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला.
तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली लढत कोणासोबत होणार आहे, रविकांत तुपकर की नरेंद्र खेडेकर?
हे बघा, महायुतीची ताकद या जिल्ह्यामध्ये एवढी आहे की आम्ही कोणालाही आमच्या लढतीमध्ये धरत नाही. कारण की तुम्हाला माहीत असेल की मागच्या वेळेसचे आम्ही दोन प्रतिस्पर्धी जवळपास नऊ लाख मतं घेणारे प्रतिस्पर्धी जे होतो, आज आम्ही दोघेही डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब त्यांचा राष्ट्रवादी पक्ष, शिवसेना भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून मी, आम्ही दोघेही सोबत आहोत. आणि या जिल्ह्यातले सहा मतदारसंघातल्या सहाही विधानसभाचे आमदार हे आमचे महायुतीचे आहेत आणि इतरही मित्र पक्षाची आम्हाला मोठी ताकद आहे. त्याच्यामध्ये आर पी I Athawale गट असेल, पिरिपा असेल, रयत क्रांती संघटना असेल, आमच्या बच्चू कडूंची प्रहार संघटना असेल, असे लहान लहान आमच्या घटक पक्षाचा मोठ्या प्रमाणामध्ये आता मनसे नवीन आमच्यासोबत आलेली आहे. त्यामुळं आमची लढत कोणासोबत होणार प्रश्न नाही. एकतर्फी ही निवडणूक त्या ठिकाणी राहील आणि प्रचंड मताधिक्य या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला मिळेल.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.